मला सर्वांना असं विचारायचं आहे की सर, म्हणजे सध्या तुम्हाला क्लायमेटबद्दल काय वाटतं? द्राक्ष बागांसाठी सर्वात जास्त महत्त्वाचं क्लायमेट, द्राक्ष बागांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्लायमेट चेंजेस. तुम्हाला काय वाटतं ताई, तुम्हाला काय वाटतं?
मराठी सांग क्लायमेट.
वातावरण चेंज होतं.
वातावरण नाही, काहींना नाही समजणार ना बा असं
म्हणजे काय?
नाही, वातावरण.
आता क्लायमेट
वातावरण म्हणजे नवीन व्हरायटी आल्या याला, तर आता आपण पस्तीस बनवली त्याला, तर एवढा गारांचा पाऊस झाला तरी आपली
हे बघ, आपल्या ज्या जुन्या व्हरायटी होत्या ना, त्यात वातावरण थोडं जरी बदललं की लगेच कूज होणं, अं, नंतर आपला बाग द्यायला आल्यावर क्रॅकिंग जाणं, हे खूप महत्वाचे मुद्दे आहेत आतमध्ये.
कूज होणं वगैरे.
आणि पस्तीस पण आता आपलं पहिलंच वर्ष होतं.
आणि आणि या सह्याद्रीच्या
पूर्ण गारा गारा झाला, त्याच्यामुळं त्याच्यात गारा झाला तरी काहीच प्रमाण नाही असं.
पूर्ण हा, मणी पण ठेचलं तरी काहीच, काही प्रॉब्लेमच नाही आला.
हा, आणि यंदा म्हणजे पंधरा दिवस बाग पावसात होता. असं साधी हा, साधी जर व्हरायटी असते तर एक सुद्धा घड राहिला
हा, खालून परत आलं.
आमचा पण राहिला
नसता. तसं पस्तीस ला कसलीच अडचण नाही.
गळ नाही, कूज नाही,
एकदम काहीच गळ नाही वगैरे.
हा.
क्लायमेट
छत्तीसचा
पण एकदम सुलभ आहे.
चेंजसाठी नवीन व्हरायटी म्हणजे एकदम उत्तम.
पस्तीस आणि छत्तीस साठी
त्यात आपण व्यवस्थित क्लिअर व्यवस्थित काम गती
हो, एकदम
केलं तर व्यवस्थित होतं.
व्यवस्थित करून घेतल्या
हो.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शेतीचं टायमिंग, काम
लेबरकडनं तर अजूनच आपलं
हो, टायमिंग
म्हणजे काम होणं खूप महत्वाचं आहे.
इतर व्हरायट्यांचं कसं म्हणजे असं वातावरण बिघडलं का लगेच खराब होऊन
कूज
दावणी वगैरे.
जाते.
जुन्या ज्या व्हरायटी होत्या सोनाका, माणिक चमन वगैरे, ते क्लायमेट चेंज झाल्यानंतर म्हणजे पाऊस
अडचणच नाही आली. हा.
आरली आरली तर घेऊ शकत नाही.
इतर बागांना इतर बागांना पेपर लावायच्या आधी पण काम
हवा वगैरे सुटल्यावरती राहतच नव्हतं.
आपल्याला
करायला लागायचे नाही, नंतर पण काम करायला लागायचे, तसं याचं काही अडचणच नाही.
बरेच दिवस आणि पंधरा पंधराचं सुद्धा आपण ते म्हणत होतो की कूज होणं वगैरे, पण त्याच्यावर जर नियंत्रण केलं फ्लावरिंग मध्ये ज्यावेळेस
पंधरा ऑगस्टलाही छाटला
फ्लावरिंग मध्ये फक्त अडचण येते.
नियंत्रण केलं, व्यवस्थित लक्ष ठेवलं तर ते पण व्यवस्थित येऊ शकतो, असं काही नाही.
पंधरा नंतर काही येत नाही.
त्यानंतर आपल्या इथं व्हिजिटर राहतात, मंगेश सर वगैरे येतात आपल्याला, ते पण एकदम छान माहिती त्यात आपण मीटिंग जॉईन करतो, हे खूप महत्वाचं.
हो. वेळोवेळी एकदम मार्गदर्शन व्यवस्थित राहतं आपल्याला. हो.
मीटिंग ज्यावेळेस जॉईन करतात आपले मेन माणसांकडनं कसं काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे आपण, हे पण आपल्याला व्यवस्थित समजतं त्यांच्याकडनं.
कारण मजुरा मग शक्यतो महिलाच असते.
किती मनी संख्या कधी ठेवली पाहिजे, म- म्हणजे ग- घड्यांची लेंथ किती ठेवली पाहिजे, हे ते सांगतात.
ते कसं करायचं, काय करायचं ते सगळं.
त्याच्यामुळे आपल्याला
झाडावरती घड किती ठेवले पाहिजे, किती
हो.
आणि हार्वेस्टिंगच्या पण वेळेस म्हणजे एकदा पण असं नाही झालं का छो- थोडा जरी माल असला ना तरी सह्याद्रीचं कोणी न कोणी येऊन
प्रमाण पाहिजे हो,
हो.
मार्गदर्शन केलं.
घेऊन
मालाचे नुकसान
नुकसान नाही होत.
मालाचे नुकसानच होत नाही.
आणि इतके दिवस म्हणजे हार्वेस्टिंग करणं, बाकीच्या कंपन्या कसं करायच्या, सगळे घड मणी असे पूर्ण भोवतावर राहतात, तसे सह्याद्रीचा एक मणी सुद्धा खाली पडलेला नाही सर.
हो. व्यर्थ पण नाही गेला.
सगळं सगळं म्हणजे
आणि
म्हणजे म- थोडक्यात
Waste of
काहीच गेलं नाही.
थोडक्यात शेतकऱ्यांची कष्टाची जाणीव सह्याद्री कंपनीला आहे आणि त्यांच्यामुळं महिलांना खूप म्हणजे एक
शेतकऱ्याची नुकसान नको. सह्याद्रीला
आपल्या लेडीजला तर खूपच खूपच.
सेल्फ कॉन्फिडन्स मिळाला. हा.
आम्हाला तर कधीच
आणि महिलांना स्वतःला प्रूव्ह करण्याची काहीतरी
हो, संधी मिळाली.
मिळाली, संधी मिळाली.
हा, नाही तर आपल्याला काय होतं, मळान घर कधी मीटिंग
सह्याद्रीमुळे
आणि कधी- हो.
माहित होती का आपल्याला कधी मीटिंगच नाही. आपण जनरल मीटिंगला जातो किती आनंद वाटतो.
कधीही काही अडचण आली त्यांना जर कॉल केला तर वेळोवेळी प्रत्येकाच्या बागामध्ये व्हिजिट वगैरे करता, मार्गदर्शन करता.
तरी लगेच, हा, मार्गदर्शन व्यवस्थित
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण कधीच एकमेकांना पाहिलं
कधीच कोणाला
पाहिलं नाही, कधीच नाही बघितलेलं.
आणि भेदभाव न करता प्रत्येक शेतकऱ्यांच्या, छोटे छोटा शेतकरी असो, मोठा असो,
उगाच सह्याद्रीमुळे आपण सगळे एकत्र आलोय.
सर्वांना
सगळ्यांच्या मळ्यामध्ये जाता, भेदभाव न करता.
सह्याद्रीने सह्याद्रीने स्वतःचं लेकरू म्हणून सांभाळून घेतलंय सगळं.
हो.
हे खूपच चांगलं झालंय वास्तविक आपलं आलं का आपण एकत्र आलो.
हो.
आपण एकत्र आलो म्हणजे आपल्या बाकीचे पण एकत्र येण्याचा प्रयत्न करतील.
हो. पूर्वी माणसांची जशी चर्चा व्हायची, पण सह्याद्री ग्रुपमुळे अं, महिलांची सुद्धा चर्चा व्हायला लागली, सोबत यायला लागले सर्व, ओळखी वाढल्या.
महिलांची सुद्धा चर्चा व्हायला लागली.
हो.
ग्रुप
महिला पहिल्यापासूनच काम करायला पुढेच होत्या.
ती जुनी म्हण होती ना, एकमेका सह्याद्री
फक्त त्यांना
ते खऱ्या अर्थाने सह्याद्री सह्याद्री ग्रुपमुळे
इतर गोष्टी कशा असं समजा रिक्षा
परत काय काम चालू आहे ते पण टाकता येतं.
हो.
काय काम केलं, किती घड केले,
आणि कोणाचे काय ठेवले, काय नाही आपण ते- ते- चांगलं आहे, आपण
मग एकमेकींना विचारता येतं ना, एकमेकींना विचारूनच काम
ग्रुपवर करून म्हणजे
ग्रुपवर खूपच चांगलं केलंय.
नाही, नाही, आतापर्यंत कसं
तो एक लक्षात आलं की नाही ग्रुप केला पाहिजे, म्हणजे आपण मार- त्याच्यावर solution
आपण करू शकतो ना, आपल्याला काय अडचणी आल्या
आणि-
हा,
आपण टाकू शकतो.
एकमेकींना विचारून ती सॉल्व्ह होऊ शकते ना मग.
इतर गोष्टींमध्ये कशा महिला सगळ्या म्हणजे पुढंच होत्या, हे ऐकत होतो आपण, पण शेतीमध्ये सुद्धा महिला पुढे असू शकतात.
आता पप्पू प्लॉटमध्ये घड संख्या आता पस्तीस छत्तीसचे प्लॉट एकदम छान होते सगळे, म्हणजे त्यांचे काय छान झाले, पण त्यांनी कामगत पण खूप छान केली. म्हणजे आपल्याला कळालं आपण पण आपल्या प्लॉट वरती जसं कामगत केली पाहिजे.
नेक्रोसिसचं प्रमाण वगैरे सगळं.
पण- हा, भरपूर असं त्यांनी खूप कामगत केली होती, मेहनत केली होती.
आणि लक्षात येतं याच्यात भागात दुसऱ्या भागात, आपल्या भागातून दुसऱ्या भागात गेलं की लक्षात येतं याच्यात काय अडचण आहे, आपल्यात काय अडचण आहे आणि यांच्यात काय व्यवस्थित आहे.
काय
काही
हा, ते आपण आपलं सुधारण्याचा प्रयत्न
कळतं.
दुसरीकडे व्हिजिट दिली पाहिजे, ज्याने आपल्याला कळतं आपली चूक काय
हो. गेले पाहिजेत, आले पाहिजेत, हा.
ते घडांचं ते मापात घड ठेवले का बरोबर?
ते ते पण आणि एक एक पॉझिटिव्ह रिझल्ट असा मिळाला आहे की सगळे एकमेकांबद्दल चांगले विचार करता, भावंती वगैरे दूर ठेवून
चांगले विचार,
हो.
सगळ्यांचं चांगलं झालं पाहिजे, आपल्याबरोबर सगळ्यांचं भलं झालं पाहिजे.
प्रत्येकाला असं वाटतं की याचं बाकी झालं पाहिजे
हा सगळ्यात
ते आणि शिवाय कॉम्पिटिशन लागते नाही त्याचं कसं आहे मग आपलं पण झालं
आपलं
चांगल्या गोष्टींसाठी
पाहिजे.
पाहिजे.
कॉम्पिटिशन होती, चांगल्या
बरं का, मध्ये होते ना ते पण एकत्र आले.
हो.
चांगल्या गोष्टींसाठी कॉम्पिटिशन होती की याचं चांगलं झालं त्याच्यापेक्षा आपण अजून चांगलं करू. हो.
म्हणवते का विरोधी पक्ष?
आणि चांगली कॉम्पिटिशन कधी पण आणि
आणि ह्या वर्षी
चांगलं नाही कॉम्पिटिशन,
चांगलं
चांगलं आहे, अजून चांगलं झालं पाहिजे. याच्यामध्ये अजून सुधारणा करायची आपण मागं.
सुधारणा करायची मग कळतं ना आता यांच्या भागात आलं का कळायचं क- काय अडचण आहे, आपली काय चूक
आपल्याला काय
मेन म्हणजे आता सावरगावमध्ये आपले
आहे, आपण काय
आपणही ती सुधारली पाहिजे, काम केलं
प- पस्तीसचे तर दोनच प्लॉट होते, ते म्हणायचे का आपले माघ राहिले, पण त्यांनी सुधारणा किती केलंय आता ग्राफ्टिंग ते नवीन नवीनच चाललंय, खूपच काही झालंय, बरंच अं, सुधारणा होऊ राहिलं ग्राफ्टिंगच्या ते.
सगळ्यात जास्त अनुभव आहे
सगळ्यात जास्त अनुभव ते आहे, ते जास्त काम करते सारा शेतीत.
हा.
मग आपल्यापेक्षा पण त्यांचं नेहमीच तेच काय आहे.
हो नाही, एक शब्द नाही.
बोला ना.
भेदभाव नाही ठेवला. म्हणजे अगद अगदी इथून माग फॉरेनर म्हणजे एकदम वेगळं काहीतरी वाटायचं, म्हणजे ते आता काहीच वाटत नाही, आ, ते पण आपल्यासारखेच आहे.
आपल्याला वाटत होतं का आपल्या गावात एवढे? आणि मेन म्हणजे आता मागच्या वर्षी तर आमच्या प्लॉटवर जेवढे जेवढे यायचे ना एवढे बा- बाहेरचे लोक किती यायचे, सांगली, सातारा, प- पंढरपूर.
काहीच
आम्हाला त्या लोकांना तोंड द्यायला काहीच वाटत नव्हतं.
तुम्हाला आठवतं का आपल्या-
आम्हाला पहिल्यांदा भीती वाटायची पण आम्ही घरी जाऊन विचारायचो, आम्हाला भीती वाटते थोडीशी, पण जे आपल्याला माहिती होती ती खूप सारी माहिती होऊन जायची आणि व्यवस्थित पण सांगता यायचं.
हो, हो.
आपला पण कॉन्फिडन्स वाढला का आपण कोणाशी बोलू शकतो, कारण नाही तर आपल्याला काय माहिती होतं, काहीच नाही.
अक्षरशः जी माणसं यायचे ना ते विचार करायचे का आपण यापेक्षा घरातल्या बायाला आणायला पाहिलं होतं, ह्या बाया बरोबर सांगता त्यांना त्यांना सांगितलं असं व्यवस्थित.
सांगता. हा,
हा, असे म्हणायचे ते, खरंच म्हणायचे.
या वर्षी आले होते ना, पंढरपूरच्या बाहेर आलेल्या होत्या ना आमच्या शेतामध्ये.
हा, मागच्या वर्षी ना आमच्या भरपूर जण आले होते.
आता आमच्या आमच्या शेतात आता आले पंढरपूरच्या येऊन
आपल्याला
सेल्फ कॉन्फिडन्स वाढला थोडक्यात.
हो, हो.
Sahyadri company वाढला.
इतकं भारी वाटतं कोणी जर विचारलं ना तुमच्याकडे कोणती व्हरायटी आहे, अरे इतकं confidence
Proud वाटतं सांगायला.
देशात गेल्यासारखं वाटतं.
व्यवसायात गेल्यासारखं वाटतं.
आणि इतरांना ज्यांना काहीच माहित नाही ना याच्याबद्दल, ती पस्तीस काय छत्तीस काय, म्हणजे
छत्तीस काय.
म्हणजे proud वाटतं
ज्यांना
आणि त्यानंतर पण आपलं पीक इतकं छान भरून आल्यानंतर तो आनंद वेगळाच राहतो.
सांगायला का आमच्याकडे व्हरायटी आहे म्हणजे.
हार्वेस्टिंगची गाडी गेल्यानंतर पण तो आनंद खूप वेगळा असतो.
म्हणजे कोणी विचारलं तर तुमच्या कोणत्या व्हरायटी सांगायला आपण अभिमान वाटतो.
किती अभिमान वाटतो.
आणि सह्याद्री ग्रुप सांगायला सुद्धा अभिमान वाटतो आपल्याला.
मला पण आनंद वाटतो म्हणजे पस्तीस छत्तीस असं.
सह्याद्री
आपण त्याला join
आम्ही सह्याद्री कंपनी सर्व झोनचे आहेत असं सांगायला इतका अभिमान आहे
कंपनी आमची harvest करून येते.
हा.
आम्हाला.
आता हे तयारला ते आमच्याकडे त्या काय म्हणे माहिती का, सह्याद्री हा ब्रँड आहे म्हणे, त्यांना त्याच्या नावाखाली जर मनुके भेटले ना तर आम्ही सगळे विकू शकतो.
हो, हो, हो.
हा, तर त्या तेच सांगत होत्या आम्हाला.
त्यांच्या नावाखाली त्यांचं ग्लो हे भेटेल का म्हणे, म्हटलं हा देऊ आम्ही.
म्हटलं ऑलरेडी आता हे सोलरचं आमचं त्यांचंच अं, सह्याद्रीकडनंच आहे आमचं आलं. तर बेदाना एकदम छान बनलाय, सगळं व्यवस्थित झालेलं आहे म्हटलं त्याचं. हा, सर्व बघून गेले. आणि टोमॅटो पण एकदम छान बनले, कसुरी मेथी पण एकदम सुंदर बनली त्याच्यामध्ये.
नाही, त्या ताईना नाशिकला अं, असं हे बनवलं.
त्याच्यात सुद्धा एक
पस्तीस छत्तीस बेदाण्याची इतकी टेस्ट आहे भारी.
त्याच्यानंतर उन्हाळ्यातलं सगळं फराळ बनवलं.
पस्तीसची तर खूपच छान आहे.
मग त्यांच्या भरपूर गिऱ्हाईक त्यांना
आणि
दुसऱ्या देशातल्या व्हरायटी आपण आपल्या शेतात पिकवू शकतो, हा पण कॉन्फिडन्स वाढला.
ते पण आणि खूप वेगवेगळ्या फ्लेवरचे द्राक्षे आपल्याला खायला भेटायला लागले.
खायला भेटू
मेन म्हणजे आपल्याला
पहिले कसे फिक्स दोन तीन प्रकारचे फ्लेवर होते, आता म्हणजे अनेक प्रकारचे
नाही, फेब्रुवारी फेब्रुवारी म्हणजे द्राक्ष म्हणजे खायचं म्हणजे एकदम आंबट, तसं पस्तीस जर खाल्ला ना
काय करवंद, काय करवंद आहे, काय विषयच नाही.
हो.
एकदम क्रंची.
आणि लहान मुलांना पण लहान मुलांना पण काही त्रास होत नाही, म्हाताऱ्या
बेदाणा पण एकच नंबर.
काहीच नाही.
माणसाने कशा म्हणजे थोडे आंबट असताना खाले ना तरी घशाला काही त्रास होत नाही, आजारी वगैरे पडत नाही.
द्राक्ष जेव्हापासून पिकायला लागतात ना तेव्हापासूनच पोरं त्याला खायला लागतात, तरी त्रास काहीच जाणवला नाही.
सगळे खाते, प्राणी पक्षी सगळे खाते.
निसर्गाचा निसर्गाचा पण वाटा आहे त्याच्यामध्ये.
हा, यावर्षी मग प्राणी पक्षी किती खाले जाय.
तेच.